नमस्कार, सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्सटाईल मार्केट हे कल्याण फाटा, डोंबिवली रोड, लोढा सिटीच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. तर आपण आज खाली स्पेशली लग्नासाठी द्यायला घ्यायला साड्या किंवा पार्टीवर साड्या, काठपदरच्या, स्पेशली महाराष्ट्रीयन काठपदरच्या ज्या साड्या आहेत त्याचं नवीन कलेक्शन मी दाखवणार आहे. पैठणी झालं, नारायणपेठ झालं, कांजीवरम, धर्मावरम, वलकलम, पट्टू सिल्क, बिन्नी सिल्क, पटोला सिल्क, सगळं असे असंख्य संख्या व्हरायटी तुम्हाला मी दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला तर आपण बघूया आपल्या मराठमोळ्या पद्धतीमध्ये काठपदरच्या ज्या चांगल्या साड्या आहेत, त्या आता लग्न सराईसाठी चाललेल्या आहेत, त्याच्या टाईपमध्ये दाखवणार आहे. बघा, ही एक आता आपले प्युअर सिल्क पैठणीमध्ये व्हरायटी बनवलेली आहे. पैठणीचे जे कलेक्शन आहे ते 760 रुपयाला प्युअर सिल्क पैठणी दिलेली आहे. त्याचा टोप पदर येणार. पदर म्हटलं की तुम्हाला माहिती आहे, पूर्ण टोटली हेवी पदर येणार. बघा, टोप पदरचा पैठणीचं कलेक्शन बनवलेलं आहे. पूर्ण टोटली कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि बुट्टी ऑल थ्रू साडीला बुट्टी बनवलेले आहे. 760 रुपयाला फक्त. असे ह्या टाईपचे कलर्स बनवलेले आहेत. भरपूर असे तुम्हाला कलर बघायला मिळणार आहेत. बघा, पैठणीमध्ये स्टार्टिंग रेंज आपला हे पैठणीचं कलेक्शन दाखवलेलं आहे. प्युअर सिल्क पैठणीमध्ये कलेक्शन दाखवलेलं आहे. तर बघूया आपण हे सगळे कलर्स बघितलेले आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला सर्व कलर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. तर आता आपण बघणार आहोत ब्रॉकेट. ब्रॉकेटच्या साड्या म्हटलं की तुम्हाला प्युअर सिल्क ब्रॉकेटच्या साड्या, अशा ब्रॉकेट साड्या बनवलेल्या आहेत. 860 रुपयाला ब्रॉकेटची sadi बनवलेली आहे. बघा, फक्त 860 रुपयाला. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्या हिशोबाने तुम्हाला हे 860 रुपयाला ब्रॉकेटची स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर आपल्याला कुठली sadi आवडली किंवा तुम्ही आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर कॉल करून विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन पण शॉपिंग करू शकता. मिनिमम 5000ची ऑनलाईन शॉपिंग करू शकता. ऑल ओव्हर maharastra मध्ये आपला माल डिस्पॅच होतो, कुरिअर होतो. तर असे ब्रॉकेटचे तुम्हाला भरपूर असे कलर्स पण बघायला मिळणार आहेत. ब्रॉकेटचे 860 रुपयाला contrast brocade with blouse piece साड्या भरपूर मोठ्या येणार आणि सॉफ्ट कपडा आहे, नेसायला चापून चुपून बसणार अशा ब्रॉकेटच्या साड्या बनवलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला कलर्स मिळणार, असंख्य अजून डिझाईन्स आहेत, पॅटर्न आहेत. जर तुम्ही शॉपवरती आला तर तुम्हाला भरपूर कलेक्शन दाखवलं जाणार आहे. जर शॉपवरती आला नाही, शॉपिंग झाली तरी चालेल, पण आपलं शॉप बघा, भरपूर मोठा शॉप आहे आणि स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे नवीन कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता हे बघा, हे एक व्हरायटी दाखवलेली आहे तुम्हाला धर्मावरम सिल्कमध्ये. 1090ला फक्त धर्मावरम सिल्कची sadi बनवलेली आहे. सॉफ्ट धर्मावरम सिल्कची 1090 रुपयाला, फक्त 1090 रुपयाला तुम्हाला कॉन्ट्रास्ट धर्मावरम सिल्कची वन साइड बॉर्डरची sadi दाखवलेली आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर असे कलर्स मिळणार आहेत. बघा, हे बघा कलरची रेंज. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मराठमोळ्या पद्धतीमध्ये ह्या काठपदरच्या असंख्य माझ्या मॅन्युफॅक्चरिंग आहे. काठपदरचं पूर्ण बघशील तर माहेरघरच आहे आपल्याकडे. टोटली सगळे तुम्हाला व्हरायटीज या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आता हे कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. हे कलेक्शन जे आहे ते फक्त बनारसी सिल्कमध्ये 1140 रुपयाला बनारसी सिल्कच्या साड्या बनवलेल्या आहेत. त्याच्यावरती पूर्ण टोटली एम्ब्रॉयडरीचं वर्किंग बनवलेलं आहे. हे बघा, नवीन क्रिएशन बनारसी सिल्कच्या साड्या, या सगळ्या टोटली प्युअर सिल्क बनारसी सिल्कच्या साड्या बनवलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला फारसे सुंदर सुंदर असे कलर बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला जर कुठली व्हरायटी आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून माझ्याकडे घेऊन येऊ शकता, स्क्रीनशॉट काढून दाखवू शकता, तेही अवेलेबल तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर तुम्हाला लग्नासाठी, फक्त लग्नासाठी तुम्हाला जर एक कलर एक डिझाईनच्या 10 साड्या 20 साड्या तेही माझ्याकडे अवेलेबल आहेत, किंवा आम्ही ऑर्डर घेऊन कन्वर्ट करून देतो, किंवा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे त्या हिशोबाने. आता हे एक तुम्हाला व्हरायटीज दाखवणार आहे बघा, एक काचकोरा सिल्कमध्ये. काचकोरा सिल्क म्हणलं की विथ ब्लाउज पीस सकट विथ सोरस्की वर्क, काचकोरा सिल्क पूर्ण कांजीवरम जसा बॉर्डर येतो तसा विथ सोरस्की फक्त 860 रुपयाला बनवलेलं आहे. 860 रुपयाला, फक्त 860च्या रेंजमध्ये तुम्हाला ही व्हरायटी बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला असे भरपूर डिझाईन्स बघायला मिळतील, पॅटर्न व्हरायटी बघायला मिळेल. असंख्य असे तुम्हाला डिझाईन्स या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. कलर आहेत, पॅटर्न आहेत, भरपूर सगळे असे व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी वर्किंग वाईज बघायला मिळणार. सर्व कलर या ठिकाणी अवेलेबल मिळतील. किंवा कोणी भजनी मंडळ असतात, भजनी मंडळासाठी एक कलर एक डिझाईनच्या साड्या लागत असतात, कुठे हळदीला लागत असतात. तर अशा प्रकारे सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्हाला या ठिकाणी फक्त बघायला मिळणार आहे. हे खाली आपलं स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे आपल्याकडे हर एक कलर हर एक डिझाईन असे तुम्हाला आम्ही कन्वर्ट करून देणार आहोत. हे बघा, असे सगळे कलरचा फिल्डअप बनवलेला आहे. भरपूर असे कलर मिळणार आहेत, भरपूर डिझाईन मिळणार आहेत. तर आपल्याला सर्व प्रकारच्या साड्या दाखवणार आहे. सर्व साड्या व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नसतं. तुम्ही शॉपवरती आला तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावरती कॉल करू शकता की घरी बसून ऑर्डर पण करू शकता, ऑनलाईन ऑर्डर. आता हे एक व्हरायटी बनवलेलं आहे समर सिल्क. समर सिल्कमध्ये व्हरायटी बनवली आहे 1380 रुपयाला विथ सोरस्की समर सिल्कची व्हरायटी बनवलेली आहे. समर सिल्क म्हणलं की टोटली सॉफ्ट फॅब्रिक येतं आहे, याच्यावरती ऑल थ्रू साडीचा बुटीचा कन्सेप्ट बनवलेला आहे समर सिल्कमध्ये. याच्यामध्ये तुम्हाला असंख्य असे भरपूर कलर मिळणार आहेत, भरपूर डिझाईन्स मिळणार आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता. असे त्याच्यामध्ये हे डिझाईन्स पण वेगवेगळे बनवलेले आहेत. हे सगळे वेगवेगळे डिझाईन्स बनवलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला. हे एक जॉर्जेटची व्हरायटी बनवलेली आहे. जॉर्जेट व्हरायटी म्हणलं की तुम्हाला प्युअर सिल्क जॉर्जेटची व्हरायटी बनवलेली दाखवली जाणार आहे. बघा, जॉर्जेटची व्हरायटी आहे. हे फक्त जॉर्जेटची आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. जॉर्जेटची व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये 10 ते 12 कलरची रेंज मिळणार आहे तुम्हाला. अशा प्रकारचे कलर्स बनवलेले झाले. नवीन नॉवेल्टी डिझाईन माझ्याकडे शॉपवरती आला तुम्हाला तर भरपूर व्हरायटी दाखवली जाणार आहे, कारण का आपला स्वतःचा manufacturer आहे. जे पाहिजे ते व्हरायटी, जे पाहिजे ते डिझाईन्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. असंख्य असे कलर्स पण बनवले आहेत, सगळे क्यूट कलर तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत, पॅटर्न बघायला मिळणार आहेत. एक दुसरी व्हरायटी दाखवणार आहे आपला ब्रॉकेट सिल्क. ब्रॉकेट सिल्क म्हणलं की तुम्हाला ब्रॉकेट सिल्कची साड्या 1590 रुपयाला प्युअर सिल्क. याच्यामध्ये आपल्याला ब्लाऊज भरायची जरूर नाही. याच्यामध्ये माझ्याकडे स्वतःचा मॅन्युफॅक्चर असल्यामुळे ब्लाऊजचं जे वर्किंग बनवलेलं आहे ते टोटली हँड टचअप, हँड वर्किंगचं कन्सेप्ट बनवलं आहे. हे ब्लाऊज पीस आहे, याच्यामध्ये दोन्ही हाताला वर्क येणार, पूर्ण गळ्याला. म्हणजे आता सध्या रेडी साड्या यायला लागल्या माझ्याकडे, ब्लाऊज भरून यायला. कोणी कोणी आता साड्या घेतात, ब्लाऊज वेगळे भरतात, तसं प्रकारचं नाही. माझ्याकडे ब्लाऊज भरून सुद्धा साड्या अवेलेबल आहेत मॅक्झिमम कमी रेंजमध्ये आणि चांगली. तर आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर आपण कॉल करून विचारू शकता किंवा घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करू शकता, बिझनेस करू शकता, छोटा मोठा मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. चला तर आता आपण अजून एक दुसरी व्हरायटी दाखवणार आहे. हे आता तुम्हाला बघायची ही व्हरायटी जी आहे ते खड्डी जॉर्जेट मध्ये माझ्याकडे खड्डी जॉर्जेट, प्युअर खड्डी जॉर्जेटची व्हरायटी बघायला मिळणार आहे तुम्हाला. फक्त प्युअर खड्डी जॉर्जेटची व्हरायटी आहे 2010 रुपयाला, फक्त 2010 रुपयाला हे नवीन कलेक्शन बनवलेलं माझ्याकडे. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन्स या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. प्युअर खड्डी जॉर्जेटच्या व्हरायटी आहे आपल्याकडे. हे स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे हे जे व्हरायटी आहे लाईट वेट जॉर्जेट झाला, सिफॉन झाला, हे काठपदरच्या साड्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी व्हरायटी बघायला मिळणार आहे. हे बघा, याच्यामध्ये असे असंख्य तुम्हाला डिझाईन्स आहेत, पॅटर्न आहेत, व्हरायटी पण बघायला मिळणार आहे तुम्हाला. भरपूर कलर कॉम्बिनेशन या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. दुसरं एक व्हरायटी दाखवणार तुम्हाला प्युअर सिल्क प्रिंटेड साड्या, जसं की डिजिटल झाला, लक्ष्मीपती झाला, विशाल झाला, प्रफुल्ल झाला, पराग झाला, अशा डिजिटल साड्या या ठिकाणी 935 रुपयाला या ठिकाणी माझ्याकडे बघायला मिळणार आहेत. डिजिटल साड्या, प्रिंटेड प्युअर सिल्क डिजिटल साड्या. प्रिंटेड प्युअर सिल्क म्हणलं की शक्यतो आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच तुम्हाला या बघायला मिळणार आहेत. 935 रुपयाला फक्त प्युअर सिल्क प्रिंटेड साड्या आहेत, सिंथेटिक साड्या नाही ते. हे बघा, अशा टाईपचे या ठिकाणी तुम्हाला प्रिंटेड मध्ये, डिजिटल मध्ये विशाल, प्रफुल, पराग डिजिटल टाईपच्या साड्या प्रिंटेड प्युअर सिल्क मध्ये बघा. हे आर्टिफिशियल नाही, प्रिंटेड प्युअर सिल्क आहे. तर याच्यामध्ये भरपूर असे तुम्हाला कलर बघायला मिळणार आहेत, डिझाईन पण आहेत, पॅटर्न पण आहेत. जर तुम्ही शॉपवरती आला तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा 4 गुणा पटीने तुम्हाला व्हरायटी दाखवणार आहे. तर आपला Saraswati textile market, Kalyan Dombivli, Shri Phata road, Lodha सिटीच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर तर आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. कुठलीही याच्यातली व्हरायटी आवडली तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊन येऊ शकता की व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल दिसणार आहे तुम्हाला. खिच्चा सिल्क मध्ये आता हे एक व्हरायटी बनवलेलं आहे खिच्चा सिल्क. खिच्चा सिल्क म्हणलं की नामचीन क्वालिटीची व्हरायटी असते. खिच्चा सिल्क मध्ये प्रिंटेड टाईपचं कलेक्शन बनवलं बघा, प्युअर खिच्चा सिल्क मध्ये. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघायला मिळणार आहेत, पॅटर्न आहेत, डिझाईन्स पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. भरपूर असे कलर आहेत, भरपूर असे डिझाईन, छान कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला आपल्या सरस्वती टेक्सटाईल मध्ये बघायला मिळणार आहे. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, व्हरायटी पुष्कळ आहे. तर तुम्ही शॉपवरती आला तर तुम्हाला भरपूर व्हरायटी दाखवली जाणार आहे. जास्तीत जास्त करून माझ्याकडे होलसेलचे कस्टमर जास्त येतात, जे घरगुती बिझनेस करायला आहेत ते बिझनेस ऑनलाईन करून मागवतात किंवा शॉपवरती आले तर भरपूर असे व्हरायटी घेऊन जातात. आता दुसरी एक व्हरायटी तुम्हाला मी दाखवणार आहे बघा, एक तंचोई सिल्क मध्ये. तंचोई सिल्क म्हणलं की प्युअर सिल्क, तंचोई सिल्कच्या साड्या दाखवणार आहेत. 1350 रुपयाला तंचोई सिल्कची sadi बनवलेली आहे बघा, प्युअर तंचोई सिल्क.
तंचोर सिल्क मध्ये बघू शकता तुम्ही, पूर्ण टोटली मीनाकारी बॉर्डर बनवलेला आहे. आतमध्ये विथ सोरस्कीचं डायमंडचं काम बनवलेलं आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस बनवलेलं आहे, असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज देणार. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघणार तर माझ्याकडे फार सुंदरसे टॉप कलर बनवले आहेत, जे आपल्या मराठमोळ्या पद्धतीमध्ये कलर चालणारे जे कलर आहेत ते एव्हर ग्रीन कलर आहेत, तसे कलर बनवलेले आहेत. हे बघा, असे टाईपचे कलर्स या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार. तर आपली कुठलीही तुम्हाला इथली व्हरायटी आवडली, तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता किंवा माझा स्क्रीनवरती नंबर दिलाय तो कॉल करून तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. बघा, असे कलर्स बनवलेले आहेत. दुसरी एक व्हरायटी दाखवणार आहे तुम्हाला कांजीवरम मध्ये, पट्टू कांजीवरम, वन साइड बॉर्डर पट्टू कांजीवरमची व्हरायटी दाखवणार आहे. बघा, 1190 रुपयाला, फक्त 1190 रुपयाला पट्टू कांजीवरम दाखवणार आहे. बघा, पट्टू कांजीवरम याला म्हणतात पट्टू कांजीवरम. असंख्य असे कलर्स बनवले आहेत, असंख्य डिझाईन्स आहेत, फार सुंदर सुंदर अशी व्हरायटी बघायला मिळणार आहे. भरपूर असे तुम्हाला या ठिकाणी कलर बघायला मिळणार आहेत कांजीवरम मध्ये. आता तुम्हाला एक दुसरी व्हरायटी दाखवणार आहे जे आपल्याकडे स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. नवीन कलेक्शन पैठणीमध्ये, कडियल पैठणीमध्ये कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. कडियल पैठणीमध्ये हे तुम्ही बघू शकता, माझ्याकडे प्युअर कडियल पैठणीचं कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. बघूया याच्यामध्ये कसा फिल्डअप बनवलाय कडियल पैठणीचा. हे पहा, कडियल पैठणीचा साड्या दाखवणार, कडियल पैठणी. हे पहा, भरपूर असे कलर्स बनवलेले आहेत त्याच्यामध्ये. कडियल पैठणीमध्ये भरपूर असे डिझाईन्स बनवलेले आहेत. आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला कडियल पैठणीचं कलेक्शन दाखवणार आहे. बघा, कडियल पैठणीचे असे भरपूर असे तुम्हाला कलर वगैरे बघायला मिळणार आहेत. प्युअर सिल्क कडियल पैठणीमध्ये कलेक्शन बनवलेले आहे. फक्त 3292 रुपयाला, 3292 रुपयाला हे पैठणीचं कलेक्शन बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स मिळणार आहेत, भरपूर कलर मिळणार आहेत. पैठणीचं तर बघू शकता, माझ्याकडे स्वतः आपला मॅन्युफॅक्चरिंग आहे. भरपूर कलर, भरपूर डिझाईन, भरपूर व्हरायटी असे तुम्हाला बघायला मिळणार आहे. दुसरी एक व्हरायटी दाखवणार तुम्हाला महाराणी पैठणीमध्ये, कडियल महाराणी पैठणीमध्ये कलेक्शन बनवलेलं आहे. महाराणी पैठणीमध्ये हे बघा, महाराणी पैठणी. महाराणी पैठणी म्हणलं की टोटली आतमध्ये ड्रिवॅक्स विविंगचं काम बनवलं जातं महाराणी पैठणीमध्ये. बघू शकता तुम्ही, महाराणी पैठणी फार अतिशय सुंदर असा कलर कॉम्बिनेशन आहे. आतमध्ये पूर्ण टोटली कडियल टाईपची डिझाईन्स बनवलेली आहे. भरपूर या ठिकाणी तुम्हाला असंख्य असे ह्या कडियल पैठणीमध्ये कलर्स बघायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही कलर, हे असे कलर्स दाखवले जाणार आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये जो कलर आवडेल तुम्हाला तो स्क्रीनशॉट घेऊन या, आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. अजूनही भरपूर कलर आहेत, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही कलर्स दाखवले जाणार नाहीत. तुम्ही स्वतः शॉपवरती आले तर भरपूर व्हरायटी, भरपूर पॅटर्न तुम्हाला या ठिकाणी. तर दुसरी एक व्हरायटी दाखवतो तुम्हाला, प्युअर सिल्क कांजीवरम स्टार्ट. कांजीवरमचे म्हणले की 2880 रुपयाला कांजीवरम, सोरस्की कांजीवरम बनवलेलं आहे. फक्त सोरस्की कांजीवरम मध्ये हे बघा, हे कलर बघू शकता, फार सुंदर कलर आहे. हळदीसाठी, लग्नासाठी, नवरीसाठी तुम्ही घेऊ शकता. बघा, याच्यामध्ये तुम्ही बघणार तर असंख्य असे माझ्याकडे डिझाईन्स, कलर असे अवेलेबल आहेत.
भरपूर असे कलर्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन्स, व्हेरायटी, पॅटर्न, डिझाईन्स, प्रत्येकाचा बॉर्डर कन्सेप्ट वेगळा आहे. बघू शकता तुम्ही, असे पैठणीमध्ये पण या ठिकाणी कलेक्शन दाखवलं जाणार आहे तुम्हाला. बघा, नवीन कलेक्शन बघू शकता. तर आता दुसरं एक कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला नवरीसाठी स्पेशल बनारसी सिल्क शालू, लग्न आपले इंडियन टाईपचे शालू जे कलेक्शन दाखवणार आहे. बनारसी सिल्क शालू टाईपचं कलेक्शन बघा, हे शालू मध्ये कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला. फार बनारसी, जसं की मी तुम्हाला सांगितलं 800-900 पासून स्टार्टिंग आहे, तर 2000 3000 अशा असंख्य संख्येने तुम्हाला बनारसी सिल्क मध्ये व्हेरायटी बघायला मिळणार आहे. बघा, प्युअर सिल्क मध्ये डिझाईन्स वेगवेगळे आहेत, पॅटर्न वेगवेगळे आहेत, कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे आहेत, रेट पण वेगवेगळे आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं बनारसी सिल्क मध्ये माझ्याकडे फारसं सुंदर कलरचं क्रिएशन बनवलेलं आहे. भरपूर कलर, भरपूर डिझाईन या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल मिळणार आहे. आता जसं की तुम्हाला सांगितलं ब्रॉकेट सिल्क, ब्रॉकेट सिल्क म्हणलं की आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. 1140 रुपयाला प्युअर सिल्क ब्रॉकेटचं तुम्ही कलेक्शन बघू शकता. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, कॉन्ट्रास्ट डिझाईन. तर आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, कॉल करून विचारू शकता, बघू शकता कसा व्हरायटीज दाखवली गेली आहे. याच्यामध्ये भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. बघा, सुपर कलर बघायला मिळणार आहेत, बघू शकता. भरपूर पॅटर्न्स या ठिकाणी तुम्हाला दाखवले जाणार आहेत. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलाय, तुम्ही कॉल करून विचारू शकता. Saraswati textile market wholesale godown rate तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. जर कुठली व्हरायटी आवडली तर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. मिनिमम 5000ची ऑर्डर करू शकता. ऑल ओव्हर maharastra मध्ये आणि इतरही राज्यामध्ये कस्टमर आपले कॉल करून इकडे शॉपवरती येतात शॉपिंग करण्यासाठी खास. का तर Saraswati textile market all over india मध्ये होलसेलचा स्वतःचा manufacturer असल्यामुळे सगळे कस्टमर या ठिकाणी अवेलेबल होतात. का तर व्हरायटी भेटते, पॅटर्न भेटते, डिझाईन्स भेटते, नवीन स्टॉक भेटतो आणि फ्रेश स्टॉक भेटतो. एकही पीस तुम्हाला या ठिकाणी ओल्ड म्हणजे जुना पीस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार नाही. जसं एक पैठणीचं तुम्हाला मी सांगितलं की हे कलेक्शन माझ्याकडे बनवलेलं आहे. बघा, पैठणीमध्ये लेहऱ्या टाईपचं पैठणीचं कलेक्शन बनवलेलं आहे. नवीन पैठणीचं कलेक्शन बनवलेलं आहे. टिपिकल नाही, जसं की आपण बुट्टी झाली, मोर झाला, हे त्या प्रकारचंच अशा पैठणीचं कलेक्शन बनवलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता 1350 रुपयाला, फक्त 1350 रुपयाला याचं कलेक्शन बनवलेलं आहे. 1350 रुपयाला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे 1350 रुपयाला तुम्ही हे पैठणीचं कलेक्शन बघू शकता. नवीन कलेक्शन आहे, एक्स्ट्राऑर्डिनरी व्हरायटी बनवलेली आहे. फक्त आणि फक्त 1350 रुपयाला एक कलेक्शन बनवलेलं आहे. तर याच्यातल्या साड्या आवडल्या तुम्हाला तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, बघू शकता किंवा आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तर ऑनलाईन तुम्ही शॉपिंग पण करू शकता, बघू शकता. फार सुंदर कलर, सुंदर असे डिझाईन्स बनवलेले आहे. चला तर आपण एक व्हरायटी दाखवणार आहे, धर्मावरम सिल्क. धर्मावरम सिल्क म्हणलं की प्रत्येकाला माहिती आहे की हे आपल्या स्वतः सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्येच हे आपल्याला बघायला मिळणार आहे ही व्हरायटी. बाकी इतर कुठल्या शॉपमध्ये तुम्हाला बघायला नाही मिळणार. स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. धर्मावरम सिल्कची व्हरायटी बनवलेली आहे.
अशा टाईपमध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये डिझाईन्स वेगवेगळे आहेत, कलर वेगवेगळे आहेत, पॅटर्न पण तुम्हाला या ठिकाणी वेगवेगळे बघायला मिळणार आहेत. बॉर्डर पण आहेत, रेंज पण प्रत्येकाचा बॉर्डरनुसार वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही, फार सुंदर कलर, सुंदर डिझाईन या ठिकाणी मिळणार आहेत. तर आता ह्या जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करू शकता, सबस्क्राईब करू शकता किंवा तुम्हाला व्हरायटी आवडली तर आपला स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता, ऑनलाईन शॉपिंग करू शकता. मिनिमम 5000ची ऑनलाईन शॉपिंग करू शकता. ऑल ओव्हर इंडियामध्ये आपला माल कुरिअरनी जातो और इतरही राज्यामध्ये, इतरही देशामध्ये पण कस्टमर माल घेऊन जातात. तर आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, ऑनलाईन ऑर्डर करू शकता. धन्यवाद.